पवित्र अशा कुशावर्त तीर्थाने हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची समाधी तसेच 27 जुलै रोजी मातोश्रीवर जल अभिषेक करण्यात येणार आहे. बदनापूर जालना येथून निघालेले कट्टर शिवसैनिक अंकुश पवार यांना त्र्यंबकेश्वर येथून कुशावर्त तीर्थाचं जल भरून देऊन महामृत्युंजय भगवान त्र्यंबक राजाकडे तालुका प्रमुख समाधान पाटील बोडके यांनी मागणी करत या कावडधारकांना शुभेच्छा दिल्या. त्र्यंबक नगरीमध्ये अंकुश पवार यांचं स्वागत शिवसेना तालुका प्रमुख समाधान पाटील बोडके, युवासेना उपजिल्हा प्रमुख रामनाथ बोडके पाटील, शिवसेना तालुका प्रमुख शिवाजीराव कसबे पाटील, रावसाहेब कोठुळे पाटील, उपतालुका प्रमुख रंगनाथ बाबाजी, शिवसेना गणप्रमुख तानाजी कड, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष राहुल बोडके, कल्पेश कदम सर्व शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून पवित्र कुंभ असणारं कुशावर्त तीर्थाचं जल घेऊन 13 जुलै ते 27 जुलै अशी पायी कावड यात्रा करून या पवित्र जलाने वंदनीय हिंदू हृदय सम्राट यांची समाधी तसेच मातोश्रीवर अभिषेक करण्यात येणार आहे. कुशावर्त तीर्थावर उपस्थित असणाऱ्या शिवसैनिकांनी यावेळी घोषणा देत पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या दीर्घायुष्याची त्र्यंबक राजाकडे मागणी केली. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.